काय करताय? काय करताय?
येऊन लढणार आहेत आणि ही आपली मागणी जुनी पेन्शन ही मिळवूनच देणार आहे. अरे, ही छत्री आंदोलन आपण जाणीवपूर्वक घेतलं. ही छत्री पाऊस नसताना आपल्याला वाटत होतं मी ही का सांभाळू, हिचा ओझा आपल्याला वाटत होता, परंतु या छत्रीची ताकद आपल्याला कधी कळणार आहे? जेव्हा या पावसाचे थेंब येतील ना, तेव्हा आपल्याला लक्षात येईल की याची ताकद काय असते. ही आपली संघटना आहे. जेव्हा आपली संघटना आपल्याला काय वर्षभर
बेकार अवस्था आहे की त्यांना अन्न खायला नाहीये, शासनाने त्यांना कुठल्याही प्रकारची पेन्शन दिलेली नाहीये. राज्य शासन सर्वांना पेन्शन देत आहे. आज
सर्व मातृ संघटना यांची प्रमुख मागणी पेन्शनसाठीच आहे. सर्वांनी अनेक वेळा रस्त्यावर उतरून अशा स्वरूपाचा लढा उभारलेला आहे आणि भविष्यामध्ये देखील जोपर्यंत आपल्या सर्वांना जुनी पेन्शन मिळत नाही, आपल्या हक्कासाठी आपण सर्वांनी इथून पुढे देखील अशाच पद्धतीनं शासनाशी वेळोवेळी भांडून आपला हक्क मिळवण्यासाठी सर्वांनी तत्पर राहणं आवश्यक आहे. आणि यासाठी सातारा तालुका प्राथमिक शिक्षक संघ त्याचप्रमाणे
त्यांना कुठल्याही योजनेचा लाभ नाही. कोट्यवधी रुपयाचं महामंडळ अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ आहे. मात्र त्या महामंडळातून या सरकारनं त्यांना मिनिमम महिन्याला 50,000 रुपयाची पेन्शन द्यावी अशी या ठिकाणी आम्ही मागणी करतोय. त्याचबरोबर अण्णाभाऊचं कुटुंब आहे, त्यांचं शिल्पसृष्टीचं काम आहे, ते चांगल्या दर्जाचं झालेलं नाही. ते स्मारक आहे अण्णाभाऊ साठेचं, ते स्मारक शासनानं ताब्यात घ्यावं. आणि तिथं आज आपण पाहतोय अण्णाभाऊंचं जे शिल्पसृष्टी आहे किंवा अण्णाभाऊंचं जे काय सर्व साहित्य आहे
ही सावित्रीची लेक आहे असं म्हणून चालणार नाही. इथं नारी शक्ती, नारी शक्ती फक्त म्हणून चालणार नाही. नारीची शक्ती काय असते हे या आंदोलनात सहभागी होऊन आपण महिलांनी पाहिजे.
प्रशासन आहे.
जिजाऊ म्हणायला पाहिजे की अशी होती ही जिजाऊ, अशी होती ही सावित्रीची लेक, जिनं जिनं या फायटरमध्ये सहभाग घेऊन शासनाला सुद्धा दखल घ्यायला भाग पाडलं.
सावित्रीबाई साठे यांना घेऊन लवकरच आम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना भेटून प्रस्ताव देणार आहोत आणि अण्णाभाऊंच्या लवकर सरकारनं करावा, त्यांना त्याची दरमहा पेन्शन द्यावी, त्यांचं पुनर्वसन करावं अशी आमची प्रामुख्यानं मागणी आहे.
भगिनींनो, तुम्ही सहभागी झालाच पाहिजे, कारण हा लढा फक्त माझ्यासाठी नाही, तुमच्यासाठी नाही, आपल्या सगळ्यांसाठी, आपल्या NPS बांधवांसाठी, माझ्या पोराबाळांसाठी, माझ्यासाठी आहे. म्हणून दुसऱ्या तिसऱ्यावर अवलंबून राहू नका.
अण्णाभाऊंच्या कुटुंबाच्या जागतिक अवस्था या आम्ही काल पाहिलेले आहे.
स्वतः सगळ्यांनी याच्यामध्ये सहभाग घेऊन शासनाला दखल घेण्यास भाग पाडूया, भाग पाडूया, भाग पाडूया.
मात्र सरकारनं अण्णाभाऊंचं नाव जे जे पुढारी, जे जे लोक येत आहेत, राजकारण करतायत, त्यांचं महामंडळ आहे, त्याची लूट करतायत, हे धोकेदायक आहे.
एकच मिशन, नारी शक्ती इथून पुढे दाखवलीच पाहिजे. फक्त नारी शक्ती म्हणून भगिनी चालणार नाही, तर नारी शक्ती काय असते हे माझ्या सगळ्या पेन्शन फायटर बंधू भगिनी भगिनींच्या बरोबर सहभागी होऊन ज्या करत आहेत त्यांनी सुद्धा या आंदोलनात सहभागी होऊन पुन्हा एकदा या शासनाला जेरीस आणलं पाहिजे आणि दाखवून दिलं पाहिजे.
मात्र या वर्षी अण्णाभाऊंना पुरस्कार दिला नाही तर येणाऱ्या निवडणुका असतील, ते सर्व राजकीय पुढारी असतील, त्यांना आम्ही वाटेगाव बंदी करू असं आम्ही डॉक्टर रमाकांत साठे, आमच्या सर्व पदाधिकारी यांनी या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. मात्र झाले नाही.
एकच मिशन.
लोकमान्य टिळकांची पुण्यतिथी, त्याचबरोबर अण्णाभाऊ साठे यांची जयंती हा योग अतिशय
पेन्शन कमी ही कवी काय केलेली आहे, सांगते ते पेन्शन. दार शासनाची हवा न आता मोर्चाला चला.
दार शासनाची हवा न आता मोर्चाला चला.
पेन्शन आमचा हक्क रे बाबा, कशाची काळजी करतोस भावा?
पेन्शन आमचा हक्क रे बाबा, कशाची काळजी करतोस भावा?
आमच्या न्यायाचा, आमच्या हक्काचा, आमच्या न्यायाचा, आमच्या हक्काचा माणूस तू सोदर, आता मोर्चाला चला.
दार शासनाची हवा.
महात्मा ज्योतिराव फुलेंचा, सावित्रीबाई फुलेंचा.